आम्हाला आमच्यापर्यंत आलं आणि त्या अनुषंगाने आम्हाला आरोपी क्रिमिनलपर्यंत पोहोचून आज ते सगळं गुन्हे उघडकीस आलेले आहे. सेकंड, तुळजापूरमध्ये पण एक दरोडे झाला होता. त्याच्याही पाच आरोपी आम्ही आमचं नाईट गस्त एक टीम त्यांनी रेड हँड पकडले. तिथून गावातून अलर्ट आला होता तुळजापूर शहरामध्येच आणि तिथून आमचं टीम लगेच तिथं हायवेला जाऊन त्यांना अडून त्यांना डायरेक्टली पकडले. एक एक दोन जणला पकडले, नंतर बाकी लोक इथे निष्पन्न झाले. एकंदरीत जे सोशल मीडियामध्ये चालू होतं की थोडं वातावरण थोडं क्रिमिनल्स रात्री फिरतात आणि पोलिसांचं गस्त नसते, तर ते सगळं आम्ही दुरुस्त करून व्यवस्थित पेट्रोलिंग आणि एक सेकंड चांगलं गोष्ट आहे की पूर्ण शहरामध्ये आमचं सी सी टी व्ही आता कव्हरेज झाले. एकशे वीस टोटल कॅमेरास आमचं कंट्रोल रूमला आम्ही घेतलेले आहे, जेणेकरून आम्हाला कुठेही बाहेरचं क्रिमिनल आला, गाडीने आला, कोणत्याही चौकनी आलं तरी आम्हाला तिथं कॅमेराज कव्हरेज लाईट पण आहे. तर नाईटला पण आमचं नाईट विजन कॅमेराज हे कॅप्चर करून हे क्रिमिनलपर्यंत आम्हाला पोहोचायचा प्रयत्न झालेले आहे.
शहरात ज्या चोऱ्या झाल्या त्या आणि आज जे आरोपी पकडले त्यांचा काही संबंध आढळून आलेला आहे का?
हो, ते सांगतो. हे जे जबरी चोरी झालं होतं, दोन पारधी लोक होते, आणखी दोन लोक निष्पन्न झाले आहे. तर हे सराईत क्रिमिनल्स आहे, ते आमच्या रेकॉर्डवरचं क्रिमिनल्स आहे, त्यांच्यावरती ऑलरेडी बरेचसे गुन्हे आहे. तर हे सगळं केसेस उघडकीस आणतील.
शहरामध्ये वृद्धांना, महिलांना लुटण्याचा प्रकार घडलेला आहे, चालू आहे, सर्रास चालू आहे. टू व्हीलरवर येणे, चेन ओढून निघून जाणे, असे प्रकार दिवसेंदिवस घडत आहेत. आपण नागरिकांना काय आवाहन कराल?
नागरिकांना आम्ही आव्हान हेच करतो की नाईटला आमचं पोलीस टीम असते. काही ठिकाणी ग्रामीण भागात पण असं केसेस झाले आहे आणि आम्ही ते सगळं ग्रामपंचायतला अपील केले होते, त्यांनी पण सी सी टी व्ही बसवले आहे. घाबरायचं काही कारण नाही आहे. सी सी टी व्हीमुळे आम्हाला एव्हिडन्स भेटते, बट त्याचं एक अदर साईड आहे की ते सी सी टी व्ही footage पब्लिकला पण भेटते आणि कधी कधी भीती निर्माण होते. भीतीचं भीतीचं काही कारण नाही आहे. सगळं स पोलीस डिपार्टमेंट सक्षम आहे आणि हे प्रिव्हेंटिव्ह प्लस आमचं डिटेक्शन, हे सगळं क्रिमिनल पकडल्यानंतर हे नक्की हे सगळं चोरीमोरी थांबतील. सगळं नागरिकांना आव्हान आहे की कुठेही काही आढळून आलं तर आमचं डायल वन वन टूला फोन करा, आमचं कंट्रोल रूमला फोन करा, आमचं टीम तात्काळ तुमच्याकडे येतील.
हे जे दोन आरोपी पकडलेले आहेत ते मूळचे रहिवासी इतर ठिकाणचे आहेत, पण सध्या ते शहरातच राहत होते. तिथल्या ज्या ठिकाणी राहत होते त्या घरमालकांनी पोलीस स्टेशनला कळवलं नाही किंवा इतर जे घरमालक आहेत एखादा नवीन भाडेकरू आल्यानंतर कळवत नाही. अ, अशा प्रकारामुळं अ, चु- घटना घडू शकतात का किंवा अ, पोलीस प्रशासन त्याला काय अ, कसं आवाहन करणार आहे घरमालकांना?
हां, हे तुमच्या माध्यमातून सगळ्यांना आव्हान करायचं की आम्ही काही पब्लिश करणार आहे, क्रिमिनल्सचं डेटा पब्लिश करणार आहे आमच्या वेबसाईटमध्ये, तर ते बघून तुम्ही अ, त्यांचं ग बॅकग्राऊंड कधी तुम्ही रेंटवरती देत असणार तर ते आमचं कॅरेक्टर व्हेरिफिकेशन करून घ्या असं मी विनंती करतो. आणि कुठेही तुम्हाला संशयित आला की हे क्रिमिनल आहे काय आहे, आमचं डी एस पी मार्फत तुम व्हेरीफायफिकेशन करू आणि त्यांचं अ, तुम्ही त्यांना अ, घर भाड्याने द्या असं मी आवाहन करतो.
हे सराईत गुन्हेगार आहेत.
हो, रेकॉर्डवरती आहे, सराईत गुन्हेगार आहे. धन्यवाद.
किती मुद्देमाल सापडला सर?
टोटल आता एक चेन, एक गाडी आणि पंधरा हजारचं कॅश.
सर, हे.